नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी तुकडेबंदी तुकडेजोड कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. या नवीन कायद्यानुसार आता शेतकऱ्यांना पाच गुंठ्यापर्यंत जमिनीचे खरेदी व विक्रीचा व्यवहार करता येणार आहे. जमीन मोजणीसाठी शेतकऱ्यांना घरी बसून करता येणार अर्ज, अभिलेख विभागामार्फत ऑनलाईन पद्धतीने होते प्रक्रिया. पोर्टल सुरू होईना, ज्येष्ठांना वयोश्रीसाठी अर्ज करता येईना, सरकारची नुसतीच घोषणा, आता आचारसंहितेमुळे आली अडचण. वंचितांना एक हजार त्र्याण्णव विहिरी. नांदेड जिल्ह्यातील ग्रामीण भागात कोरडवाहू जमिनीतील पिकांना पाणी मिळावे, त्याचबरोबर शेतकऱ्यांनी विविध पिके घेऊन त्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवावे यासाठी जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाने एक हजार त्र्याण्णव विहिरी खोदण्यास मंजुरी दिलेली आहे. कीटकनाशकाच्या विक्रीतून शेतकऱ्यांची आर्थिक लूट, प्रिंट रेट व विक्री किमतीत तफावत, खरी किंमत काय हेच कळेना. एकाच कीटकनाशकाची वेगवेगळी किंमत, काही कीटकनाशक डुप्लिकेट. ओतूर बाजारात कांद्याच्या भावात पुन्हा आली स्थिरता, पंचवीस हजार पाचशे अडुसष्ट पिशवी आवक, भांडवली खर्चही निघेना. लिंबाचे दर दहा हजार रुपये क्विंटलवर. मान्सूनोत्तर तसेच अवकाळी पावसाचा फटका बसल्याने लिंबाचा हस्तबहार प्रभावित झाला. त्यानंतरच्या काळात आंबिया बहाराची फळधारणा झाली. शेतमाल घरी, विमा प्रतिनिधी शेतात आलेच नाही, शेतकऱ्यांना कशी मिळणार नुकसान भरपाई? हळदीची आवक वाढली, सरासरी सतरा हजार पाचशे रुपये भाव. भाव समाधानकारक पण उत्पादनात घट. हरभऱ्याला मिळाला साडेपाच हजारांचा भाव. गव्हाची आवकही वाढली. केळी पिकाला विम्याची सोय नाही, नुकसान भरपाई कशी मिळणार? शेतकऱ्यांना पडलाय प्रश्न. अवकाळीने नुकसानीत पाडली भर. जिल्हा पणन अधिकाऱ्याच्या उदासीनतेमुळे शेतकऱ्यांनी खुल्या बाजारात विकले धान. धान खरेदीचे लिमिट वाढलेच नाही, चुकारे त्वरित करण्याची मागणी. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.